Velneshwar निसर्गाच्या कुशीत कोकणच्या नयनरम्य वातावरणात वसलेलं एक पवित्र शिवतीर्थ वेळणेश्वर महादेव मंदिर. समुद्राच्या लाटांचा मंद आवाज, नारळ पोफळींच्या बागांचा हिरवा नजारा आणि या सगळ्यात वसलेलं स्वयंभू शिवलिंग असलेलं हे मंदिर. इतिहास सांगतो की हे मंदिर शेकडो वर्षांपासून इथे उभे आहे. भक्तांच्या श्रद्धेने भरलेलं हे स्थान एक दिव्य ऊर्जेचं केंद्र आहे. प्रत्येक महाशिवरात्रीला येथे मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा केला जातो. श्रावण महिन्यात येथे दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी असते. हे स्वयंभू शिवलिंग असल्याचं मानलं जातं आणि त्यामुळे या ठिकाणाला अधिक महत्त्व आहे. इथे येणाऱ्या प्रत्येक भक्ताला शांततेचा आणि आध्यात्मिक ऊर्जा मिळाल्याचा अनुभव येतो. वेळणेश्वर मंदिराच्या मागेच एक सुंदर आणि स्वच्छ समुद्र किनारा आहे. मंदिरात दर्शन घेतल्यानंतर या शांत किनाऱ्यावर बसून निसर्ग सौंदर्याचा मनमुराद आनंद घेता येतो. इथलं वातावरण मनाला शांतता आणि समाधान देणारं आहे. महाशिवरात्रीला येथे मोठा उत्सव साजरा केला जातो. रात्रीचे महाअभिषेक, महाआरती आणि हजारो दीपांनी उजळून निघणारं मंदिराचं दृश्य भक्तांना एक आगळावेगळा आध्यात्मिक अनुभव देतं. निसर्ग, अध्यात्म आणि श्रद्धेचं अनोखं मिश्रण म्हणजे वेळणेश्वर. तुम्ही इथे कधी आलात का? तुमचा अनुभव आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.